पावसाचा ना? नाही, आज नाही दिसत, चकाट दिसतं वातावरण.
गावाकडचं जीवन मराठी ब्लॉग.
तर हे पहा मित्रांनो, आज केलेलं आहे रेशम उद्योगावर लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. मित्रांनो चला जॉईन व्हा पटकन पटपट. हे पहा आळ्या पाला खातात.
नाही चालू लाईव्ह नाही आले इकडं माझ्याकडं.
बघ ना, लाईव्ह वर जाय ना.
आला आला आला.
आताच आहे का पहिलं?
कोणत्या मंदिरात गणपती बसला येऊ? मारुती महादेवाच्या काय?
हम्म.
हा, हे मारुतीच्या.
हा, काय झालं? चला येते का नाही कुणी लाईव्ह वर? दिवसारात नाही कुणी जास्त लाईव्ह वर व्हिडिओ बघत नाही जास्त लोक.
तुला काय कुठे आहे?
चला नाही, चालू आहे चालू आहे, एक जण आलाय. तर हे पहा मित्रांनो, रेशमची आळी ही रेशम उद्योग. हे अशा आता या कोसावर येण्यासाठी आज नाही पण उद्याच्याला कोसावर येतात मित्रांनो हे. तर बघू शकता आळीची साईज ते किती मोठाली झालेली. बघितली का? राहू दे चालू. हो बघा
हम्म, आहे का?
किती मस्त आणि मोठाली झाली लाईव्ह. चला मित्रांनो या लाईव्ह वर या, पटपट कमेंट करा, लाईक पण करे जा.
दोघं जण आले, दोघं जण आले.
तू एक आणि अजून एक जण आहे. कमेंट करा, काय प्रश्न विचारायचे असतील ते प्रश्न पण विचारा, त्याची पण माहिती देऊ आपण. आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब आणि लाईक करून जा.
महादेव सोळंके तो टाकलं काय? हाय हाय म्हणलं कुणाची आली काय?
सोळा जण.
चला मित्रांनो, कमेंट करा. भरपूर जण जुटलेत.
बाप्पा सोळा.
हम्म हो. कुणाचे काय प्रश्न असतील ते पटपट विचारा. असे पहा मित्रांनो, इकडच्या कडीचे पाच रॅक भरलेत आणि इकडच्या कडीचे पाच रॅक. आळीची साईज पाहावी. चला मी तुम्हाला वर येऊन पण दाखवतो वरच्या रॅकवरच्या आळ्या. अरे बापरे. तर पहा, आपले भरपूर मित्र जुटले तर पण कमेंट काय कोणी करी नाही. कमेंट करा मित्रांनो, जे काय प्रश्न विचारायचे असतील ते विचारा. तर हे पहा मित्रांनो, पाला पण कशा खाते ते बघा. आता ही आळी पाला खाते.
आता सध्या त्यांचा पाला संपल्या संपत आलेला आहे खायचा. आता टाकावंच लागेल त्यांना खायला पाला पण. लाईक करी जा मित्रांनो. लाईक आता शिकी एक आलंय. भरपूर जण आले ते लाईव्हवर, पण लाईक कोणीच केलं नाही अजून आणि कमेंट पण केली नाही. अशा किती नुसत्या आळ्याच आळ्या दिसत आहेत.
हम्म. हे दूध दूध लागायचं. आज एक तीन भाकरी खाते माणूस दूध नाही. काय खायचं?
आता उद्याच्याला ह्या कोसावर येणार आहेत, म्हणजे कोस बनवायला
पुस्तक कशाला म्हणजे बघ.
तयार झालेल्या आहेत म्हणायचं. अजून लय झालं एक ते दोन पाले खाणार आहे त्या.
सकाळला का
नंतर त्या चंद्रिका मांडल्या की त्या चंद्रिकावर कोस तयार करतात.
ये क्यों पड़ रखी है?
ते कशाने सोड का तिकडे पण यायची बांधायची.
तर महादेव साळुंकेची एक आली, परत एक जना दुसऱ्याची एक आम्ही नाव वाचितो.
Thug gaming, Thug Thug gaming,
हे काय आहे नाव?
Thug gaming.
Gaming काय लिहिलेलं आहे?
ये क्यों पढ़ रखा है?
हम्म?
ये क्यों पढ़ रखी है?
हाँ, ये लाइव है भैया. ये आली है कोश की. ये कोश लेके कोसला का कपड़ा बनता है क्या?
कपड़ा बनता है.
वो उसकी आली है वो.
मच्छिंद्र भाऊ राठोड राम राम. मच्छिंद्र भाऊ राठोड आले आपले लाईव्ह वर. हे पहा मच्छिंद्र भाऊ, तुमच्या आळ्या कोसाच्या. Like done Machhindra Rathod, धन्यवाद भाऊ.
राहतो.
हे पहा भाऊ मच्छिंद्र भाऊ आळ्या. दादा तिकडे पाऊस आहे का? मच्छिंद्र राठोड, आज पाऊस नाही सकाळपासून. काल पाऊस झालता भरपूर, पण आज नाही पाऊस. आज एकदम क्लिअर वातावरण आहे.
एकदम खुलं वातावरण वर बघा ना.
तुमच्याकडे आहे का भाऊ पाऊस?
किती वाजले मारू?
तर हे पहा मच्छिंद्र भाऊ, किती मेहनतीचं काम आहे. कोसाच्या आळीचं कोस तयार होईपर्यंत इतकं काम राहतं ना माणसाला. पाऊस चालू आहे आमच्याकडे. अरे बापरे, तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? बरोबर, आमच्याकडे काही नाही, एकदम क्लिअर ऊन पडायलंय, एकदम टकाटक, अजिबात काही टेन्शन नाही. आता तिसरा पार चार वाजेपर्यंत काही सांगता यायचं नाही आला तर. हे पहा मित्रांनो, किती असा पाला भरपूर कापून ठेवलेला आहे.
लागेल तरी चंद्र काय नाही तर ध्यान नाही ते वाटलं.
चंद्रका नाही देणार उद्या.
बघ नाही हे बघ किती मोठ्या आळ्या पडल्या तिकडं. आता एक अशी पडली आणि टपून बघते किती बाहेर फाटी.
पप्पानी ठेवीत बाबा ते पप्पा अं, चंद्रिका पाहिजे तर सत्तर एक कम पडायचं. सत्तर पाहिजे, जास्त नाही, साठ सत्तर. घेऊन झुतलेल्यात ना. अरे यार, मग उद्या पडणार आहेत. धुतलेले असं तर जमलं असतं राव. हॅलो. बरोबर.
दादा कशाचा पाला आहे?
आज उद्या उद्या सहा आज बारा बारा आहे कुठं म्हणलं संपल पडणार.
भाऊ ह्याला तुती म्हणतात. तुतीचा पाला ऐकण्यात आलेला आहे का तुमच्या? हे आळ्याला टाकावं लागतं खायला.
दोन होय.
ते पहा आळ्या कशा खात्यात.
आता दोन टाकून सकाळी लवकर उशिरा जमणार नाही का?
तुम्हाला आळी दाखवतो डायरेक्ट समोर समोर खाताना.
हा.
ते पहा इकडं पहा, ही एक आळी खाते पाला.
अडीचशे मायापाशी. अडीच तीनशे आहे समजा, तीनशे माझ्याकडे.
आपला रेशीमचा कपडा तर तुम्ही ऐकला असेल ना, तर ह्या आळ्या ते रेशीम बनवितात.
डायरेक्ट दहा. किती चंद्रिका पडल्या? किती कम पडतात मला?
तर पहा मच्छिंद्र भाऊ किती पटपट पटपट पाला खाती आली आळी.
किती कम पडतात मला? तीनशे आहे म्हणल्यावर. हा, आणि तीनशेच माझ्याकडे समजा. लग्नापूर उद्या.
हो, त्या तिकडे पाताळा मारलेला तिकडे पाताळा
चंद्रका पडला गावात धोवा आणि ती करा त्याच्यामुळे म्हणतोय.
पाताळा पाताळा असा धक्क्यावर हाणलेला असा पाताळा.
ना तिशी कम पडल्या का तिशी?
ह्या पूर्ण आळ्याला
कापड आता उघड झाले
पाला आता या पूर्ण आळ्या
सोन्याकडे आहेत ना नाही म्हणतो.
भाकरी खाल्ले ना.
अडीच लाख आळ्याच पूर्ण ह्या ह्या आळ्या दिसतात त्या पूर्ण अडीच लाख आहेत.
हा, बत्तीस चंद्रिका.
आणि त्यांना पाला पण दाखवतो मी किती खायला लागलाय तर आतापर्यंत.
तर समजा तीस तीस चंद्रिका कम पडेल म्हणायचं मला. तीनशे आहे मला, ती पन्नास बालीची मी त्याला नवीन नवीन आणून देणार आहे म्हणून वापस घेणार.
इकडं पाहिजे ते मोठं झाड दिसतंय तिथपर्यंत, तिथून इकडं अलीकडं कापीत कापीत आणलंय.
बरोबर. कुठं आहे?
तर हे पहा मित्रांनो, इथपर्यंत कापीत आलाय. आळी विकत आणावी लागते का?
ह्या इथं पाताळा
हो भाऊ, आळी विकत आणावं लागते.
धक्क्यावर हाणलेला नाही वाटत.
आता हे त्याचा पाला पहा, हे असा इथं लावलेला आपल्या शेतात. आणि शेतातच हे शेड आहे बनवलेलं, तिथून कापून इथं शेडमध्ये आणून टाकायचा.
इळे तीन होते आमच्याकडे
मध्ये रॅक बीक सर्व पूर्ण विक व्यवस्थित आहे.
फाटे मोड ना.
हे पहा, आणि असा इथं एक जागेवर आणून टाकायचा पाला.
नाही बाबा, झाकाळून झाड फाटेच मोठा
ते बी पावसात भिजलेला जमत नाही, पावसाच्या अगोदरच आणून टाकावं लागतं. आणि परत जर सुकला तर आळ्या
आणायला आपल्याला
रेशीम उद्योग म्हणताना रेशीम उद्योग होईल.
पण खात नाहीत.
कापा माझं सारखंच माझ्या इळ्यानी ह्या इळ्यानी सारखीच कापत आहे.
चला कमेंट करीत जा मित्रांनो. पाच सहा जण येत लाईव्हवर.
बघ ना पाणी इकडं खाली. मला तीस चंद्रिका कम पडल्या बाबा, तीस पस्तीस हा ह्या टाकल्या.
हा.
तीस पस्तीस चंद्रिका कम पडल्या.
कोण कोणाला फोन करायचा? ना ना.
लल्या म्हणला तीनशे चंद्रिका आहेत ना आपल्याकडे, ह्या तीनशे पन्नास नवे आणायचे जमतात, पन्नास आणून काय उलशी ते पन्नास नवे आणून त्याला द्यायचे, पाच आपण हातरायचं तीनशे
हा. हा.
चला बोला मित्रांनो, काय प्रश्न असतील ते विचारा.
म्हणजे पुन्हा आणि लांब शंभर आपण तीनशे तीनशे माझ्याकडे आहेत ना काय सात पाच सात म्हणलं संध्याकाळी घेऊन येऊन येतात.
तर हे पहा मित्रांनो, हातावर घेऊन दाखवतो मी आळी. हातावर पण किती भारी दिसते ती आळी. तर अजून पण घेऊ आपण काही.
आता असं नियोजन लागावं, चंद्रिकाचं नियोजन लागलं नाही म्हणत होता. आता पाला टाकावा खावा आणि चंद्रिका टाकली की बोलले. आपण पाला नाही का फुल वातावरण मग कसं झाला पाला
सकाळच्या कापूस झाला नाही.
नाही सकाळी
भेटूया संध्याकाळी लाईव्ह मध्ये.
हो फाटी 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 फाटी
तर भाऊ ह्या पा आळ्या पहा हातावर घेतल्यात मी, असं क्लिअर बघा जवळून. संध्याकाळी तर भेटूच आपण लाईव्हवर, संध्याकाळी पण येणार लाईव्हवर. आळ्या किती भारी दिसतात पहा या.
फोन करू सात आठ वाजता, मग सहा वाजता, सहा सात वाजता
सात वाजता फोन करा.
बघा ना, हे नाही कुठं मोठं खाल्ला जास्त बारा देऊन उपयोग नाही, कुठं मोठं कुठं मोठं खाऊन तरी गावात जातो, चुना घेऊन येतो.
खात्यात खात्यात टाकल्यावर खात्यात.
सांग सांग उद्या सकाळी चुना हाणाचा, फाटी फाटी टाकायची, खात्यानं खात्यानं टाकायची, लगेच त्याच्याकडे टाकायचा. चौदा होतो ना उद्या सकाळी.
तर चला मित्रांनो, आळ्या देतो सोडून वरती. पडत पण नाहीत, अशा हाताला चिटकून बसतात ते.
गेला का लागून?
हम्म चालू आहे.
तर चला मित्रांनो, लाईव्हचा आपण शेवट करू. भेटूया संध्याकाळी डायरेक्ट आठ साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान.